या या माईक, या डायजवर सर, या डायजवर इकडे हा डायज.
भारत माता की. जेव्हा नितीनजी आल्या तुम्हाला भेटायला, थोडी ऊर्जा असली पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. व्यासपीठावर उपस्थित मोदींच्या सरकारमधले विकसित भारताच्या संकल्पाला पुढे नेणारे आणि या देशामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी, मुखेड ते नांदेड, नांदेड ते नागपूर, नागपूर ते मुंबई, महाराष्ट्र विकसित करणारे, देश विकसित करणारे मोदींच्या मंत्रिमंडळातले रत्नासारखे एक मंत्री माननीय नितीनजी मुखेडमध्ये आल्या. एकदा जोरात टाळ्या वाजून आपण नितीनजीचं स्वागत करू. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणजी, आपले लोकप्रिय खासदार अजित गोपछडेजी, माननीय प्रताप पाटील चिखलीकरजी, राम पाटील रातोळीकरजी, माननीय तुषार राठोडजी, संदू खंबर्टेजी, गौतम काळेजी, बालाजी कबनूरकर, बालाजी पाटील, व्यंकट पाटील चांडोळकर, खुशालजी पाटील, गंगाधरराव राठोड, माधवजी उच्चेकर, शारदाताई हिमगिरे, बालाजी सकनूरकर, अशोकराव गजलवाड, स्वप्नीलजी चव्हाण, अनिताताई चोंडीकर, समोर बसलेले अनेक मान्यवर ज्यांचे नाव आम्ही घेऊ शकलो नाही, बंधू भगिनी, खरं तर मला अभिनंदन करायचं आहे, आभारी मानायचे आहे की माननीय अशोकराव चव्हाणजी यांनी विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता काँग्रेस पार्टी सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये विकसित नांदेड, विकसित मराठवाड्याकरता मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजी आणि नितीनजी सारख्या नेत्याचं सहकार्य घेऊन या विकसित परिसराकरता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण अशोकरावचं सुद्धा आभार मानू.
खरं तर मला अभिमान आहे, मी 18 वर्षापासून विधिमंडळात आहे. मला देवेंद्रजींनी महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीमधून आपल्या विधानसभेकरता, आपल्या जनतेकरता विकास निधी खेचून नेणारे आणि महाराष्ट्राच्या विधानमंडळाच्या गोल बिल्डिंगमध्ये आपल्या मतदारसंघातल्या 5 लाख लोकांकरता उत्कृष्ट वकील म्हणून काम करणारे चांगले आमदार म्हणून यादी करायला सांगितली. मला एक सर्वेक्षण करायला सांगितलं. देवेंद्रजींनी पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला सांगितलं की जरा बघ कुठले कुठले आमदार उत्कृष्ट काम करतात, त्यांना ज्या कामाकरता निवडून दिलं ते काम करतात की नाही. पण मला अभिमानाने सांगायचं अध्यक्ष म्हणून पक्षाचा, महाराष्ट्राच्या विधानमंडळातल्या 288 आमदारामध्ये आपल्या भागाचा संपूर्ण इमानदारीनं काम करून उत्कृष्ट काम करणाऱ्या पहिल्या 10 आमदारामध्ये तुषार राठोडचा क्रमांक लागतो. तुषार राठोडचा क्रमांक लागतो. बंधूंनो, आताही तुषार राठोडनी गडकरी साहेबांना सोडलं नाही. गडकरी साहेबांना त्यांनी 1000 कोटी मागूनच टाकले. तुषारनी मताचं दान घेतलं नाही. मतदान शब्द जरी असला, मताचं दान घेऊन खूप लोक पडून गेले, पण तुषारनी मताचं कर्ज घेऊन 5 वर्ष इमानदारीनं तुमची सेवा करण्याचं काम केलं. मला अभिमान आहे या ठिकाणी आपले नेते चिखलीकरजी, खरं तर महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून 48 खासदार आहेत. नितीनजी देशात मंत्री आहेत, पण नितीनजी महाराष्ट्रामध्ये इतका पायाला भिंगरी लागणारा खासदार मी कधीच बघितला नाही. प्रताप पाटील चिखलीकर हे सकाळी 7 पासून रात्री 1 वाजेपर्यंत जनतेकरता अवेलेबल आहे. एवढा अवेलेबल खासदार म्हणजे चिखलीकरांना नगरसेवकाचे काम सांगलं तरी करतात, आमदाराचे काम सांगत तरी करतात, नाली सांगन तरी करतात, रोड सांगन तरी करतात. चिखलीकर हे कुठल्याही कार्यकर्त्याला पहिला अवेलेबल खासदार, म्हणजे एकटा अवेलेबल 24 तास चिखलीकरला केव्हाही फोन केला, एखाद्या कार्यकर्त्याच्या घरात कुठली घटना घडली तर एका सेकंदात न्याय देणारा कार्यकर्त्यामध्ये चिखलीकर आहे. तुम्ही मानाने चिखलीकरला मतदान केलं. बघा, मी काढून आणला रेकॉर्ड. चिखलीकरांनी नांदेडच्या विकासाकरता देशाच्या संसदेमध्ये 153 प्रश्न मांडले. 153 विषयाला न्याय देण्याकरता चिखलीकरांनी त्या ठिकाणी काम केलं. देशाच्या 18 चर्चेमध्ये चिखलीकरांनी भाग घेतला आणि खरं तर आपलं मताचं जे मोदीजीच्या नेतृत्वात चिखलीकरजी त्या ठिकाणी काम करतात, माननीय नितीनजीच्या नेतृत्वात काम करतात. मी जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलो, चिखलीकरजी मला चाय प्यायला यायचं आहे. चिखलीकरांनी सांगितलं मी विमान मंत्रालयात आहे, कधी ते रोड मंत्रालयात आहे, कधी ते त्या ठिकाणी रेल्वे मंत्रालयात आहे. देशातले सर्व मंत्रालय त्यांनी छानून मारले आणि एवढंच नाही, अर्धा डाका तर त्यांनी महाराष्ट्र सरकारवर मारला. चिखलीकर हे असे खासदार आहे की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस सरकारकडनंही मंत्रालयाच्या 7 मजल्यात पायी पायी फिरून आपल्या लोकसभेमध्ये इमानदारीनं काम करणारा एक सज्जन कार्यकर्ता चिखलीकरजी आपल्या सोबत आहे. बंधू भगिनींनो, खरं तर आपल्याला सांगत आहे, नितीनजी बोलणारा, मी फार बोलणार नाही. 55 वर्ष काँग्रेसनी मतं घेतले, काँग्रेसनी 55 वर्ष मतं घेतले, पण काँग्रेसचे प्रधानमंत्री म्हणायचे की दिल्लीवरनं 1 रुपया जर पाठवला तर मुखेडला फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे काँग्रेसचे चिट्टे बिट्टे गायब करून टाकतात. पण तुम्ही एक कमळाला मत दिलं, मोदीजीला मत दिलं, मान्य मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी असा या देशामध्ये निर्णय केला की दिल्लीतनं 1 रुपया निघाला तर मुखेडला 1 रुपया पोहोचतो, एकही पैसा मधात गायब होत नाही. मोदीजींनी विकसित भारताकरता या ठिकाणी आपल्या सर्वांकरता 1 रुपया दिल्लीतनं आला तर 1 रुपया मुखेडला पोहोचण्याचा निर्णय घेतला. म्हणून काँग्रेसनी गरीब हटावचा नारा दिला, पण गरिबाची गरिबी तर हटली नाही, पण कुणाकुणाची गरिबी हटली या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही, नावं तर नावच आहे आपल्याकडे. पण मोदीजींनी 10 वर्षामध्ये जे कमळ चिन्हाला तुम्ही मतं दिले, आमच्याकडे कुणाही जर काँग्रेसचा माईचा लाल असेल त्यांनी यादी घेऊन जावी. या देशातल्या 25 कोटी लोकांची गरिबी हटवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. बंधूंनो, या ठिकाणी नितीनजी बसले आहे. या देशामध्ये 36 घोटाळे झाले, काँग्रेसच्या काळामध्ये 36 मोठे घोटाळे झाले, पण तुम्ही एक कमळाला मत दिलं, एकही घोटाळा 10 वर्षामध्ये केंद्रातल्या सरकारमध्ये कधी झाला नाही, एकही घोटाळा कधी झाला नाही. बंधूंनो, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, खरं तर एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं. या महाराष्ट्रामध्ये नितीनजी 11 कोटी लोकांना देशामध्ये घरकुलं मिळाले. मला या ठिकाणी महाराष्ट्राचं सांगितलं तर या ठिकाणी मोठी यादी माझ्याकडे आहे, पण नांदेडच्या विकासाचा जर विचार केला तर आपलं एक कमळाचं मत बघा, 12,22,464 लोकांना, जरा कार्यकर्त्यांनी लिहून घेतलं पाहिजे, नागरिकांनी लिहून घेतलं पाहिजे, एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण आहे.
या कमळाच्या एका मताने, चिखलीकरच्या मताने मागच्या 5 वर्षामध्ये 12,22,466 लोकांना अन्न सुरक्षा अभियान मिळालं. अन्न रेशनच्या दुकानातनं मोफत अन्न मिळत आहेत. 3,65,405 लोकांना 5 लक्ष रुपयाचा आयुष्यमान भारतचा कार्डचा विमा मोदींच्या सरकारने काढला. आज किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरची बिमारी कोणाला होऊ नये, पण बिमार झाला तर मोदीजींचं आयुष्यमान भारतचं कार्ड हे या ठिकाणी 3,65,000 परिवाराकडे आहे. 2,52,000 लोकांना, शेतकऱ्यांना केंद्र सरकारने 6,000, राज्य सरकारने 6,000, 12,000 रुपयाचा निर्णय हा 2,52,000 परिवाराकरता झाला. 34,148 लोकांचे घरकुलं पूर्ण झाले आणि एक कमळाचे बटन आता तुम्हाला त्या ठिकाणी पुढं 35,000 घरकुलं नवीन मंजूर या ठिकाणी झाले. मी नांदेडचं सांगतो आहे, नांदेड लोकसभेचं सांगतो आहे, 1,92,929 परिवारांना शौचालय नव्हतं, इज्जत घर नव्हतं, शौचालय देण्याचं काम या ठिकाणी झालं. आणि 1,65,157 परिवारांना नळ जोडणी करण्याचं काम माननीय मोदी सरकारने केलं नितीनजीच्या काळामध्ये आणि माननीय चिखलीकरच्या काळामध्ये झालं. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे, मागच्या 10 वर्षामध्ये मोदींच्या सरकारमध्ये नितीनजी या ठिकाणी बसले आहेत. विकसित भारताकरता मोदीच्या सरकारने काम केलं. आणि आता तर 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी पुन्हा एकदा 2024 ते 2029 मध्ये हा देश कसा असणार आहे, विकसित भारताचा संकल्प करताना मोदीजींनी वचननामा दिला. आणि या वचननाम्यामध्ये तुमच्या समोर प्रश्न आहे, 26 तारखेला मोदीजींचं जे मत आहे ते मत विकसित भारताकरता आहे. मोदीजींना जे मत तुम्ही 26 तारखेला देणार आहे, प्रधानमंत्री म्हणून मत देणार आहे, त्या मतामध्ये समान नागरिक कायद्याचा निर्णय होणार आहे. समान नागरिक कायदा देशामध्ये असला पाहिजे की नसला पाहिजे? जरा मुखेडनी सांगा जोरात हात वर करून. या देशामध्ये स्त्री आणि पुरुष समान असले पाहिजे की नाही असले पाहिजे? तुमचा हक्क सारखा असला पाहिजे की नाही? जरा 26 तारखेचं मत हे या देशामध्ये समान नागरिक कायदा करण्याकरता आहे. 26 तारखेचं मत वन नेशन वन इलेक्शन, एक राष्ट्र एक निवडणूक. त्याला कुणाकुणाचं समर्थन हातवर करा. एका देशामध्ये एकच वेळा निवडणूक व्हाव्या की नाही व्हायला पाहिजे? झाल्या पाहिजे. म्हणून एक मत आहे. 26 तारखेचं मत गरीब माणसाला 3 कोटी घरं निर्माण देण्याकरता आहे. 26 तारखेचं मत तुमच्या घरी जे आता रेशन सुरू आहे हे पुढचे 5 वर्ष 2029 पर्यंत रेशन देणारं मत आहे. मोदीजींनी निर्णय घेतला आहे की 2029 पर्यंत रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देणे हा निर्णय मोदीजींनी घेतला आहे. आणि म्हणून एक मत हे रेशन करता आहे.
एक मत हे 3 कोटी घरं बांधण्याकरता आहे. एक मत हे 5 वर्ष पुढचे आपल्याकरता आयुष्यमान भारत कार्ड योजना तुमच्या जीवनाचं रक्षण करण्याकरता आहे. आणि आता तर माननीय नितीनजी बसले आहे, अशी योजना मोदीजींच्या वचननाम्यामध्ये आली आहे. तुमच्या घरावर 1 कोटी घरावर पहिल्या टप्प्यामध्ये, पुढच्या काळात आम्ही पुन्हा विनंती केली आहे, ते वाढवलं पाहिजे. तुषार, 1 कोटी घरावर सूर्यघर लागणार आहे. 300 युनिटचं सूर्यघर बसणार आहे आणि 300 युनिटचं सूर्यघर पुढचे 15 वर्ष गरीब माणसाला मोफत वीज मिळणार आहे. असं सूर्यघर या ठिकाणी मोदीजींच्या वचननाम्यामध्ये आलं आहे. 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याची योजना वचननाम्यामध्ये आहे. आणि माननीय नितीनजी सांगतील, 40,000 किलोमीटरचे नवीन रस्ते नवीन सरकार नितीनजीच्या काळात पुन्हा करणार आहे, मोदींच्या काळात करणार आहे. बंधू भगिनींनो, एक कमळाचं मत बघा, इतकं महत्वपूर्ण आहे. एक पंजाचं मत नांदेडचा विकास थांबवेल. आता तर तुमच्या पाठीच्या मागे अशोकराव चव्हाण आहे, चिखलीकरजी आहेत, तिसरं इंजिन गोपछडेचं लागलं आहे, चौथं इंजिन तुषार राठोडचं आहे. चार चार इंजिनची गाडी या मतदारसंघामध्ये विकास करणार आहे. आणि म्हणून 26 तारखेला आपण सर्व लोकांनी या ठिकाणी प्रचंड ताकदीने जे जे या ठिकाणी बसलेले आहे सर्वांनी घरोघरी जाऊन एक एक मत मोदीजींच्या विकसित भारताकरता आपण आणावं आणि विकसित देशाकरता, विकसित महाराष्ट्राकरता, विकसित नांदेड करता, विकसित मुखेड करता आपण सर्वांनी मदत करावी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे नवनिर्वाचित सदस्य आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब.
मुखेडमध्ये होणाऱ्या या विराट जाहीर सभेला ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन आहे, भाजपाचे ज्येष्ठ नेते आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, भाजपाचे राज्याचे अध्यक्ष Chandrashekhar Bawankule.